मित्रांनो, आपले बोंबील बघा किती एकदम मस्तपैकी चमचमीत दिसत आहेत ना. आपण लाल मसाल्यातली फिश करी तर नेहमीच खाल्लेली आहे, चाकलेली आहे, पण अशी हिरव्या मसाल्यातली आगळी वेगळी आणि चमचमीत स्वादिष्ट फिश करी खूपच कमी वेळा किंवा कधीतरी ट्राय करतो. तर आजची रेसिपी एकदम घरगुती स्टाईलने होणार आहे आणि बऱ्याच जणांची अशी तक्रार असते की बोंबील करीमध्ये गेल्याच्या नंतर विरघळून जातात, खळून जातात. तर आजच्या या रेसिपीमध्ये अख्खा बोंबील शेवटपर्यंत तुम्हाला कसा टिकून राहू शकतो या संपूर्ण टिप्स तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका. नमस्कार मित्रांनो, मी आणि मजा तुम्हा सर्वांचं आजच्या रेसिपीमध्ये खूप मनापासून स्वागत करीत आहोत. आजची रेसिपी आहे
हिरव्या बोंबीलचे सार.
आणि तुम्ही पाहतात आपला घरचा स्वाद. तर पाहूयात आजच्या रेसिपीसाठी आपल्याजवळ नेमकं काय काय साहित्य येते.
इथे ताजे बोंबील मी साफ करून घेतलेले आहेत आणि असे तुकडे करून सुद्धा घेतलेले आहेत. त्यानंतर कोथिंबीर घेतलेली आहे जास्तीची, हिरवी मिरची सुद्धा मी जास्तीची घेतलेली आहे, कोकम, लसूण, कांदा एक छोटासा घेतलेला आहे, एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे किसून, त्यानंतर कढीपत्ता, ठेचलेला लसूण, हळद, धने, काळे मिरी, त्रिफळ, कसुरी मेथी आणि हे चवीनुसार मीठ.
मित्रांनो, तुम्हाला या सर्व साहित्यांचे प्रमाण आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळेल. आता पटकन आपण कृतीला सुरुवात करूया.
आता सर्वात पहिल्यांदा आपण वाटण तयार करून घेऊया. काळ्या मिरी, त्रिफळ, धने, त्यानंतर कोथिंबीर, हिरवी मिरची. आता हिरवी मिरची मी लाल मिरची पावडर वगैरे मसाला वगैरे काय नाही घालणार आहे, तर मी इथे जास्तीच्या घेतलेल्या आहेत आणि ह्यात कमी तिखटवाल्या आहेत. आता तुम्ही जास्तीच्या तिखटवाल्या घालत असतील तर 3-4 घातल्या तरी चालतील किंवा तुम्हाला जेवढं तिखट हवं असेल ना तेवढं तुम्ही घालू शकता. तर मी इथे 6 मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण, त्यानंतर कांदा, एक छोटासा कांदा घेतला आहे मी, आल्याचा एक तुकडा आणि हे ओलं खोबरं. आता तुम्हाला रसा जर जास्तीचा ठेवायचा असेल तुम्ही खोबरं वाढवू शकता. आता यामध्ये थोडंसं पाणी घालूया आणि बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा, असं बारीक वाटून घ्यायचं आहे आपल्याला. इथे कढईमध्ये मी तेल तापून घेतलेलं आहे. आता यामध्ये कढीपत्ता आणि लसूण घालूया. आता लगेचच आपण याच्यामध्ये वाटणसुद्धा घालूया. आता हे उरलेलं मिक्सरच्या भांड्यात वाटण आहे ते सुद्धा आपण काढून घेऊया.
आता हे वाटण आहे ना ते आपल्याला परतून घ्यायचं आहे चांगलं. साधारण हे आपल्याला वाटण आहे ना ते 5 मिनिटं परतत राहायचं आहे. आता हे वाटण आहे ना ते आपलं छान परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपण हळद घालूया, त्यानंतर कोकम, कसुरी मेथी आणि हे चवीनुसार मीठ. आता हे सुद्धा आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे, परतून घ्यायचं आहे. आता हे वाटण आहे ना ते चांगलं बऱ्यापैकी परतून झालेलं आहे आणि तेलसुद्धा बाजूने सुटलेलं आहे. आता यामध्ये ना आपण पाणी घालूया, मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला जेवढा रसा हवा आहे ना तेवढा तुम्ही पाणी घालू शकता, पण एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, रसा वाढवायचा असेल तर खोबऱ्याचं प्रमाण आहे ते थोडंसं वाढवायला लागेल तुम्हाला, नाहीतर एकदम पाणी पाणीसारखं होईल. आता या रशाला ना खणखणीत चांगली उकळी आणायची आहे आणि उकळी आल्याच्या नंतर आपल्याला यामध्ये बोंबील सोडायचे आहेत आणि 2 मिनिटाच्या वरती आपल्याला शिजून घ्यायचे नाहीत, नाहीतर एक बोंबील आहेत ना ते खळून जातील. ही बघा आपल्या सारला उकळी आलेली आहे चांगली. तर आता आपण यामध्ये बोंबील सोडूया.
बोंबील शिजायला फार वेळ लागत नाही आहे, कमीत कमी 1.5 ते जास्तीत जास्त 2च्या वरती जायचं नाही. या 2 मिनटंच फक्त शिजवायचे आहेत आणि 5 मिनटाच्या नंतर हे सर्व करायचे आहेत, कारण का बोंबील आहेत ना ते गरमागरम वाफेने सुद्धा मस्तपैकी शिजतात. तर बऱ्याच जणांची अशी कंप्लेंट असते की बोंबील करीमध्ये खळून जातात, त्याचा विळखा होऊन जातो, सुटसुटीत होऊन जातात. तर तसं काय होणार नाही, किमा वगैरे काय होणार नाही आहे. परफेक्ट अख्खेच्या अख्खे बोंबील तुम्हाला शेवटच्या पंक्तीला सुद्धा दिसतील याची 100% खात्री आहे, हो की नाही?
हो. आता इथे ना जास्तीचं ढवळाढवळ करायची नाही, फक्त एकदाच असं सोडल्यानंतर हलवून घ्यायचं आहे. हे बघा आपल्या हिरव्या बोंबीलचं सार तयार झालेलं आहे. आता गॅस ना आपण बंद करून घेऊया.
पाहिलेत किती एकदम साधी सोपी रेसिपी आहे ना. आता तुम्ही सुद्धा बाजारातून ताजे ताजे बोंबील घरी घेऊन या आणि ही रेसिपी ट्राय करायला सुरुवात करा. आणि आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली खाली कमेंट बॉक्सच्या माध्यमातून आम्हाला कळवायला सुद्धा विसरू नका. पण त्या अगोदर आपल्या आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचा, शेअर करायचा आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, कारण असाच मस्त की छान छान रेसिपी खास तुमच्यासाठी या चॅनलवरती येत असतात. चला मित्रांनो, अशाच एक रेसिपी घेऊन पुढच्या येत्या व्हिडिओमध्ये आपण लवकरच भेटणार आहोत. वेळ काढून आजच्या रेसिपीचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.